Ovee's kitchen या रेसिपी चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. तर आज आपण शेवग्यापासून अतिशय भन्नाट अशी रेसिपी पाहणार आहोत. शेवगा हा अतिशय पौष्टिक असतो, त्यामुळे आपण ह्याचे कालवण, आमटी किंवा वेगवेगळ्या पद्धतीने भाजी तर नक्कीच बनवत असतो. पण जर या पद्धतीने तुम्ही शेवगा केला तर नक्कीच सगळेच आवडीने खातील आणि खूप जास्त वेगळी पद्धत आहे आणि पौष्टिकसुद्धा आहे. त्यासाठी इथे बघा मी 3 शेंगा घेतलेल्या आहेत. तर शेंगा जर तुमच्याकडे जाड असतील तर नक्कीच तुम्ही ते वापरा आणि जर थोड्याफार पातळ असतील तरीसुद्धा चालणार आहे. तर बघा इथे लहान गॅसवरती इथे मी शेंगा भाजून घेणार आहे. जर तुमच्याकडे जर भाजण्याची जी जाळी असते ती जर असेल तर त्यावरती तुम्ही ह्या शेंगा भाजून घ्या किंवा जर चूल वगैरे असेल तर चुलीवरती तर नक्कीच भाजा, त्याच्यामध्ये खूप जास्त छान भाजल्या जातात शेंगा. तर बघा गॅसवरती अशा पद्धतीने फिरून फिरून आपल्याला ह्या शेंगा भाजून घ्यायच्या आहेत. जर जाड शेंगा असतील तर त्यामध्ये गर थोडासा जास्त असतो, त्यामुळे जर जाड शेंगा असतील तर त्या नक्कीच वापरा. अगदी 2 ते 3 मिनटं लागतात ह्या शेंगा भाजायला, जास्त देखील वेळ लागत नाही, अगदी पटपट ह्या शेंगा भाजल्या जातात. तर बघा अशा पद्धतीने अगदी फिरून फिरून अशा मी शेंगा ह्या भाजून घेतलेल्या आहे. तोपर्यंत जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला एक लाईक आणि एक सबस्क्राईब नक्कीच करून घ्या, कारण की नवीन यूट्यूबरसाठी तुमचं एक एक लाईक, एक एक सबस्क्राईब हे खूप जास्त मोलाचं असतं. तर बघा आपल्या शेंगा ह्या छान वरनं काळ्या झालेल्या आहेत, म्हणजे छान आतनं ह्या भाजलेल्या आहेत. अशाच पद्धतीने तुम्हीसुद्धा अगदी शेंगा भाजून घ्या. तर बघा आता ह्या शेंगा आपण थंड करायला थोडा वेळ साईडला ठेवूया. तोपर्यंत इथे मी 2 चमचे इथे मुगाची डाळ घेतलेली आहे. मी मुगाची डाळ आपल्याला स्वच्छ 2 पाण्याने धुवून घ्यायची आहे आणि ही पाण्यामध्ये भिजत ठेवायची आहे. एक 4 ते 5 मिनटंच भिजत ठेवायची आहे, जास्त देखील भिजवायची नाही आहे. अगदी 4-5 मिनटं मुगाची डाळ ही अगदी थोडीफार भिजली जाते. तर आता इथे आपण एक वाटण काढून घेणार आहोत. वाटणामध्ये मी सुकं खोबरं घेतलेलं आहे. जर तुमच्याकडे चिरलेलं खोबरं असेल तर ते सुद्धा इथे तुम्ही वापरू शकता. फक्त इथे सुकं खोबरं आपल्याला छान असं भाजून घ्यायचं आहे. लसूण घातलेला आहे भरपूर आणि मूठभर इतपत कोथिंबीर घालून घेतलेली आहे. कोथिंबीर थोडीशी जास्त वापरायची आहे, याने भाजीला खूप जास्त छान चव येते. आणि 1 चमचा जिरे घालून घेऊया. आता हे थोडंसं पाणी टाकून आपल्याला ह्याची छान फाईन अशी पेस्ट करून घ्यायची आहे. छान बारीक वाटायचं आहे, जाडसर वगैरे वाटायचं नाही आहे. तर बघा अगदी अशा पद्धतीने हे छान असं बारीक वाटून घेतलेलं आहे. तर बघा इथे शेंगासुद्धा आपल्या छान अशा थंड झालेल्या आहेत.
अगदी वेगळी आणि युनिक रेसिपी आहे, त्यामुळे एकदा नक्कीच करून बघा. आणि याआधी तुम्ही ही रेसिपी कधीच केली नसेल ही मला 100% गॅरंटी आहे. आणि जर एकदा शेवग्याची ही रेसिपी केली ना तर पुन्हा पुन्हा तुम्ही नक्कीच कराल. तर बघा, शेंगा थंड झाल्यावरती आपल्याला त्या अशा पद्धतीने सोलून घ्यायच्या आहेत आणि त्याचा गर अशा पद्धतीने काढून घ्यायचा आहे. चमच्याने अगदी सहज त्याचा गर निघला जातो. फक्त शेंगा आपल्याला छान अशा वरनं खरपूस अशा भाजून घ्यायच्या आहेत. जर शेंगा आतून तुम्ही जर वरनं कच्च्या ठेवल्या तर शेंगाचा गर अशा पद्धतीने निघणार नाही. त्यामुळे शेंगाचा गर असा आपल्याला छान असा निघला पाहिजे, त्यामुळे छान शेंगा भाजून घ्या. तर इथे पाहू शकता अशा पद्धतीने अगदी सहज गर निघला जातोय. जर तुम्ही अजूनही चॅनलला लाईक केलं नसेल, सबस्क्राईब केलं नसेल तर एक लाईक एक सबस्क्राईब नक्कीच करून घ्या. आणि माझे व्हिडिओ तुम्ही कुठून पाहत आहात हे सुद्धा मला कमेंट करून सांगायला विसरू नका. तर बघा, आता अशा पद्धतीने सर्व शेंगांचा इथे मी गर काढून घेते. तर इथे पाहू शकता छान असा आपला गर काढून झालेला आहे. जर ह्या शेंगा जर जाड असतील तर ह्याचा गर जास्त निघतो, पण थोड्याशा कोवळ्या शेंगा होत्या त्यामुळे इथे गर थोडासा कमी निघालेला आहे. आता हा गर आपण चमच्याने किंवा सुरीने अशा पद्धतीने थोडासा मॅश करून घ्यायचा आहे. तर बघा, अगदी अशा पद्धतीने आणि छान शेंगा शिजल्यामुळे अगदी सहज ह्या मॅश होतात, जास्त वेळ देखील लागत नाही. तर बघा, चमच्याच्या साहाय्याने छान अशा शेंगा मी मॅश करून घेतलेल्या आहेत. या जास्त बारीक देखील तुकडे केलेले नाही आहेत, अगदी मोठे मोठे जाडसर असेच तुकडे ठेवलेले आहेत. आता गॅसवरती एक कढई ठेवली आहे. कढईमध्ये मी खोबरं भाजून घेतलेलं होतं, तीच कढई इथे वापरलेली आहे. त्यामध्ये 2 पळ्या इतपत तेल घालून घेतलेलं आहे. तेल तापलं की त्यामध्ये 1 चमचा मोहरी घालून घ्यायची आहे, 1 चमचा जिरे घालून घ्यायचं आहे. जिरे मोहरी तडतडून द्यायची आहे आणि थोडंसं हिंग घालायचं आहे. एक मीडियम आकाराचा टोमॅटो इथे मी थोड्या थोड्या मोठ्या फोडीमध्ये कट करून घेतलेला आहे, तो सुद्धा यामध्ये आपल्याला घालून घ्यायचा आहे आणि टोमॅटो छान तेलावरती परतून घ्यायचा आहे. तर इथे पाहू शकता टोमॅटो छान आपला परतला गेलेला आहे. तर बघा, टोमॅटो परतला की यामध्ये आपण काही सुके मसाले घालून घेऊया. अर्धा चमचा हळद, एक मोठा चमचा धना पावडर, 1 चमचा इथे मी लाल तिखट घातलेला आहे. तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी किंवा जास्त करू शकता. 1 चमचा बेडगी मिरची घातलेली आहे. बेडगी मिरचीने भाजीला खूप जास्त छान रंग येतो. 1 चमचा किचन किंग मसाला आणि थोडासा गरम मसाला घातलेला आहे.
मसाले इथे तुमच्या आवडीनुसार तुम्ही यामध्ये घालू शकता. जर तुमच्याकडे गरम मसाला वगैरे नसेल तर तुम्ही याऐवजी चिकन मसाला वगैरे घातला तरीसुद्धा चालेल. आता हे मसाले तेलावरती छान परतले की यामध्ये आपण जी कोथिंबीर खोबऱ्याची पेस्ट करून घेतली होती ती घालून घेऊया. तर बघा छान आता यामध्ये आपण हे मिक्स करून घ्यायचं आहे आणि फास्ट गॅसवरती तेल सुटेपर्यंत ही ग्रेव्ही आपण छान मिक्स करून घेणार आहोत. आता यामध्ये जी भिजवलेली डाळ होती ती यामध्ये घालून घेऊया. डाळ 4 ते 5 मिनटं भिजवल्यामुळे ह्या कालवणामध्ये लवकर शिजली जाते, त्यामुळे निदान 4 ते 5 मिनटं तरी डाळ भिजत घाला. पुन्हा आता आपण हे 1 ते 2 मिनटं हा मसाला छान तेलावरतीच हा फ्राय करून घेणार आहोत. तर बघा मसाल्याला तेलसुद्धा छान असं सुटलेलं आहे, यामुळे भाजीला रंग खूप छान येतो आणि भाजी दिसतेसुद्धा छान. आता मसाला परतून झाला की यामध्ये ज्या शेंगा आपण जो गर शेंगांचा काढलेला होता तो मॅश करून घेतलेला तो यामध्ये घालून घेऊया. अगदी चमचमीत ही भाजी तयार होते. जर तुम्हाला सुकी भाजी करायची असेल तर तुम्ही अशाच पद्धतीने थोडीशी वाफ देऊन शिजवली तरीसुद्धा चालेल, पण इथे मी थोडीशी पातळ भाजी ही करणार आहे, त्यामुळे यामध्ये पाणी घालून घेणार आहे. तर बघा मिक्सरच्याच भांड्यामध्ये इथे मी थोडंसं पाणी घालून घेतलेलं आहे. कमीत कमी 1 ग्लास इतपत मी यामध्ये पाणी घातलेलं आहे, कारण की शेवग्याच्या शेंगा आपल्या ह्या 70% तरी शिजलेल्या आहेत आणि डाळ शिजायला थोडाफार वेळ लागेल. आता हे मिक्स करून यामध्ये चवीनुसार मीठ घालून घेऊया आणि भाजी छान अशी पुन्हा मिक्स करून घ्यायची आहे. आता झाकण ठेवून आपल्याला एक 4 ते 5 मिनिटांसाठी भाजी छान आपली शिजून घ्यायची आहे. तर इथे पाहू शकता 4 ते 5 मिनिटं झालेले आहे आणि भाजी छान शिजलेली देखील आहे. अगदी चमचमीत तयार होते ही भाजी. तुम्ही बाजरीच्या भाकरीबरोबर किंवा ज्वारीच्या भाकरीसोबतसुद्धा खाऊ शकता किंवा भातासोबतसुद्धा खाऊ शकता. खूप जास्त छान लागते आणि जर एकदा ही भाजी तुम्ही केली तर नक्कीच परत परत बनवाल. त्यामुळे एकदा ही चमचमीत अशी शेवग्याची भाजी नक्कीच करून बघा. तर आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला हे कमेंट करून सांगायला विसरू नका आणि जर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया आपण पुन्हा एका नवीन रेसिपीसोबत.